हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना अस्वले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोना's फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन व्लॉग नेहमी बघत राहा. तर आज खूप मोठा प्रॉब्लेम झाला, जे तुम्हाला समजेलच व्लॉगमध्ये, कारण एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे की मला सगळं काम आज घरूनच करून द्यायचं आहे. ते म्हणजे आम्ही आज आमच्या वावरात पार्टी करणार होतो. पार्टी म्हणजे आमच्या कामामध्ये, आमच्या शेतीच्या कामामध्ये जे कोणी आम्हाला मदत करतात त्यां ते मिळून आणि आम्ही आज आमच्या शेतामध्ये पार्टी करणार होतो. म्हणजे त्यांना खूप दिवस झाले होते, त्यांची आवड होती की शेतामध्ये काहीतरी आपण जेवण बनवूया आणि स सगळे मिळून जेवण करूया असं ते म्हणत होते. म्हणून आज आम्ही हो म्हटलं आणि शेतातच सगळे प्लॅनिंग करणार होतो. प्लॅनिंग पण सगळी व्यवस्थित झाली होती, पण वेळेवर वेळेवर शेताचा रस्ता व्यवस्थित नसल्याने आमची गाडी फसली. खूप वेळ निघून गेला, ती गाडी काही निघेना, कारण आमच्या वावरामध्ये जायला अजिबात रस्ता नाही ना, इकडून तिकडून पाणीच वाहत राहते. म्हणून ती गाडी फसली तर निघालीच नाही. त्यामध्ये पूर्ण कापूस भरून होता, कारण आज आम्ही कापूस भरून भरून ते विकायला नेणार होतो बाजारामध्ये. तर तेच आम्हाला वे इतका वेळ लागून गेला का आमची गाडीच निघत नव्हती. त्याच्यामुळे आम्ही आज ठरवलं की शेतामध्ये न जाता आम्ही घरूनच त्यां त्या दादा लोकांना आम्ही जेवण देणार किंवा त्यांच्यासाठी आम्ही स्वयंपाक बनवणार आहोत. तर शेतात जाण्याचा प्लॅन पूर्णपणे कॅन्सल झाला आणि आम्ही सगळ्यांचा स्वयंपाक आज घरूनच बनवून देत आहोत. नंतर आमची खूप दिवसाची आवड होती की चला आपणही शेतामध्ये जाऊन थोडं स्वयंपाक बनवूया किंवा मिळून मिसळून आपण जेवण करूया. हा प्लॅन आमचा पूर्णपणे फसला आहे, म्हणून आम्ही दोघीच पण जावा इथे करत आहोत, चालू केलं स्वयंपाक करणे. इथे आम्ही दोघी बनवत आहोत पोळ्या, तर ती लाटून देत आहे जाऊबाई, तर मी शेकत आहे. आमचा अधू, आमचे मुलं पण लहान असल्याने आम्हाला अधामधात नेहमी त्रास द्यायला येतात. ते असले ते करमते, त्रास नाही आहे, पण आपण जेव्हा कोणतं मोठं काम करत असताना त्यांची लुळबुळ जास्तच राहते घरामध्ये. तर वेळेवर पाहते तर आमचा सिलेंडर पण संपला, म्हणून म्हटलं मटण आपण बाहेरच बनवावं. म्हणून मी सगळं सामान बाहेर आण बाहेर आणला आणि बाहेरच भाजी मटण ची जी काही आता रेसिपी आहे ती मी बाहेरच बनवणार आहे. इथं आम्ही दोघी मिळून बनवत आहे मटण, कारण त्यांना खायचं होतं मटण. आम्ही त्यांच्याच आवडीनुसार त्यां दादा लोकांना विचारलं होतं की तुम्हाला काय खायचं आहे, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला तुमच्या हातचं मटणच खायचं आहे. तर म्हटलं तुम्ही आम्हाला एवढी मदत करता, तुमच्यामुळंच आम्हाला एवढं भरघोस उत्पन्न मिळते, तर तुमच्या तुमची आवड जोपासणं हे आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही त्यांच्या आवडीनुसारच त्यांना जे पाहिजे ते बनवून देत आहे. तर इथं मी चालू केलं मटनची रेसिपी, तर तुम्ही पाहू शकता मी इथं सगळे तेलामध्ये मसाले फ्राय करत आहे. एवढं सारी भाजी मी आज पहिल्यांदाच करत आहे, कारण प्रत्येक वेळी आईच करत होत्या, पण म्हटलं चला आपण कधी शिकावं म्हणून मी इथं करत आहे मटण. शेतामध्ये जेवण करण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो, तो पण आम्हाला अनुभवायचा होता, पण आमच्या घरी काही ना काही कारण निघतच असते. आता यावेळी असं झालं आहे आणि गेल्या वेळी आम्ही असाच प्लॅन बनवला होता, तेव्हा आमच्या शेतामध्ये लाईटच नव्हती, वेळेवर लाईन कट झाली. त्याच्यामुळे दोन्ही वेळ आमचा दोन्ही वेळचा आमचा प्लॅन फसला आहे. कारण आम्ही जेव्हा कधी शेतामध्ये काही असं प्लॅन करतो तेव्हा आमचा प्लॅन नेहमी फसतो, कारण माहीत नाही काय होतं. कारण आम्ही जेव्हा कधी प्लॅन करतो की शेतामध्ये आपण चार जणं मिळून मिसळून जेवण करू किंवा काहीतरी बनवू असं म्हणून प्लॅन करतो, तेव्हा आमचं काही ना काहीतरी प्लॅन फसतो. त्या यावेळी पण तसंच झालं आहे. यावेळी तर मला वाटलं की आपण जाऊन काहीतरी करू, पण यावेळी पण आमचा प्लॅन फसला. तर जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. कमेंट नक्की करत जा. मला तुमचे कमेंट्स वाचायला खूप आवडते. मी नेहमी तुमचे कमेंट्स वाचत राहते आणि त्याचा पर्सनली उत्तर द्यायचा प्रयत्न करते. तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि हो, लाईक करत जा, कारण मी एवढी मेहनत तुमच्या एका लाईकसाठीच करत असते, म्हणून तुम्ही लाईक करायला विसरू नका, लाईक करत जा. आता वाजले सायंकाळचे सहा. ते पण दादा सकाळपासूनचे काही जेवले होते नव्हते माहीत नव्हतं, म्हणून त्यांना मी जेवण वाढत आहे इथं. तर आपण भुका लागल्या असतील म्हणून आम्ही त्यांना मिळून इथं जेवण वाढत आहे. आमच्या पण मुलांना पंक्तीचे जेवण खूप आवडते, म्हणून त्यांना पण आम्ही मधामध्ये बसवलं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.